वेगाचा शेवट म्हणतात ना, ते बी खरोखर वेगाचा शेवट आहेच. बकासूरकडे बघून लई जास्त आल्यात. उदाहरणार्थ आपलं सर, आज सर बकासूरकडे बघून आल्यात. हे मैदान सर्वसामान्यांसाठी आहे. इथं बारका मोठा कोण बघितला जात नाही.
नाही.
पण ती मशनीपेक्षा अधिक यंत्रणा आहे, ती बंदच पडू शकत नाही.
बर
पण म्हणजे त्या बैलाचा खांदच म्हणायचं नाही, अशी वस्तू होणे नाही परत.
बैलगाडी शर्यतीची पंढरी म्हणजे पेडगाव फाटी. काल एक
तर मित्रांनो, पेडगावचं मैदान आहे. पेडगावचं मैदान म्हणजे किती पण पाऊस आला तर थांबू शकत नाही. आज दाखवून दिलं मोरे सरकारनी आणि बैल पळाली, चांगली पळाली. आणि बबलू चाचाला थोडं म्हणजे मगाशी थोडं लागलं आणि सेमीला फायनलला गाडी आणली प्रशांत ड्रायव्हरनं. काय आज कसा वाटलं, काय म्हणजे आज अनुभव कसा वाटला फायनलचा?
आज म्हणजे पहिल्यांदाच आपण डावीनं बैल पळावला असेल आज.
हा,
झालं सक्सेस, म्हणजे पळाला बैल आपल्याला.
डावीनं बकासूर कसं उजवीनं पोहतोय पण बकासूर डावीनं कसा पोहतोय?
हा, पहिल्यांदा डावीनं पण म्हणजे त्या बैलाचा खांदच म्हणायचं नाही, अशी वस्तू होणे नाही परत.
9 वेळा हिंद केसरी झाला.
हो हो हो. म्हणजे स्पीड म्हणजे की बैल नाही असा परत त्यासारखा होणे, त्याचा रेकॉर्ड तोच मोडणार तेवढा.
तर इथं छोटा ड्रायव्हर काय सांगचाल मैदानाबद्दल? आज किती नंबर झाला काय तुमचा?
3 नंबर झाला.
3 नंबर झाला. कसं वाटलं काय मैदान कसं वाटलं? पावसाच्या वेळी पाऊस आला वाटत होतं का काय बाबा गाडी घसरते वगैरे काय कसं काय?
ती म्हणतात ना विठ्ठलाची पंढरी जशी पंढरपूर आहे तसं बैलगाडी शर्यतीची पंढरी म्हणजे पेडगाव फाटी.
हा,
काल 1000 का मैदान गाड झालं, आज 1000, कालचा 1000 आजचा 1000, 2000 गाड्या.
असं मैदान होऊ शकत नाही माझं म्हणणं कुठंच.
नाही नाही नाही, कुठंच नाही.
आणि कसं होतं
म्हणजे रेकॉर्ड ब्रेक झालं मैदान ही. काल पण हजार गाडी नोंद होती, 100 गट झालं काल, उजेडा सट्टा फायनल झालं.
100 गट
आज पण 100 गट होऊन पाऊस पडून बी फायनल झालं परत उजेडा सट्टा.
आज सुद्धा होत होत उजेड सकाळ हा.
आणि ती पण महत्वाचं उजेडा सट्टा म्हणजे जी पंढरी म्हणतात का ना, हाय तीच खरंच आहे.
बरं, आता छोटा ड्रायव्हर काय आहे म्हणजे तुम्ही आता बकासूरला तुम्ही पण हे केले, काय होत्या बैलात म्हणजे हे आहे की असा बैल परत होणे नाही मला वाटतंय.
देव आहे, देव देव देव
अहो, काल एक नंबर केला, काल हिंदकेसरी झाला, पण लागोपाठ लगातार 2 दिवस हिंदकेसरी म्हणजे एक नंबरचा मानकरी हे कोणच होऊ शकत नाही.
काल तीन फेरं पळून एक करून परत
हा,
कधीच नाही.
अजून काय प्रशांत ड्रायव्हर काय सांगचाल बाबा, काय अनुभव कसा वाटतोय तुम्हाला हे आजचा? आज हिंदकेसरी तुम्ही पण झाला माहित आहे का आज?
हो, ते झालंच की, ते झालंच की, त्याचं नाही विषय.
हा पण आज
पण म्हणजे पाऊस पडून बिन महत्वाचं काल बैल पळून पण आज पळाला.
बरं, आता महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही मला वाटतं वडूच का कुठनं माघारी आला परत?
औंध म्हणून
मी घाट माथ्यानं कारखाना तिथनं आलो माघारी.
हा, कसं म्हणजे तुम्हाला परत फोन केला का?
मी गेलो होतो, थांबलेलो, मला छोट्यानं सांगितलं गाडी आणायची म्हणून. छोट्याला दोन गाडी होते, बबुली चाचा पडला, म्हणजे लागलं चाच्याच्या अंगावर दोन बैल पडली, त्याला दवाखान्यात नेला होता.
हा हा
मग गाडी आणाय कोण नव्हतं. छोट्या मला म्हणला, छोट्याला गाडी होती, मग छोट्यानं मला सांगितलेलं की जाऊ नको थांब म्हणून.
हम्म हम्म
मग मी थांबलेलो, पण पाऊस आला परत जरा.
तुम्हाला वाटलं मैदान थोडक्यात होऊ शकत नाही. हा
हा, मी म्हणलं आता काही पावसामुळे होते का नाही होते, मग त्या गडबडीत आम्ही गेलो.
हम्म
पण परत गाड्या झोपा घेतल्या आणि छोट्याचा फोन आला तर आम्ही घाटमाथ्यावर थांबलेलो, चहा प्यायला नुकतंच थांबलो तिथं.
हा
इकडे
चहा प्यायला थांबलेलो,
तर आणि बघा मित्रांनो, आणि एवढं पळापळ करून शेवटी म्हणजे हा सार्थक झालं.
तिथनं माघारी आलो. आलं तर सार्थक झालं. हा.
पण गाडी जेवढा बकासूरला हाणेल तेवढा जास्त पोहतोय.
पळतो पळतो.
मला वाटतं हातात धरायला लागतो ते कंटिन्यू.
हो, बैल म्हणजे चांगलाच कोण.
बरं ते वासरू कसं पळाला आज मला सांगा. आपण पैसे मैदानात त्या मुलाखत घेतली एकाची आणि ते जिंकलं दुसऱ्या दिवशी मला वाटतंय. पण आज त्याला त्या दुसऱ्या मालकापाशी आजचं पहिलं मैदान असं मला वाटतं का नाही, दुसरा पहिला
पहिलाच गुलाल, पहिलंच मैदान. महत्वाचं म्हणजे त्या ज्यांचा खोंड होता पहिला त्यांनी मनमोकळेपणाने त्यांनी वस्तू दिली आणि ती यांनी पुरसुंगालीने घेतली अधिक पैलवानींनी, त्यांना ती लाभली वस्तू.
हिंद केसरी. दिला दिली हा.
म्हणजे की असं भरपूर ठिकाणी होतं, काय काय वेळी बाबा किचकिच करून व्यवहार व्यवहार एखाद्याला वस्तू लाभत नाही, पण त्यांनी मनमोकळेपणाने तो व्यवहार झाला आणि चांगल्यातनं गुढ चांगल्या मनाने त्यांनी दिला आणि पहिल्याच मैदानात त्यांनी राहिली म्हणजे एक नंबर केला.
आणि राहिली आणि एक नंबर झाला, एक नंबर.
महत्वाचं
ड्रायव्हर, आता पुढचं नियोजन कसं आहे काय?
आता 26 तारीख.
पुन्हा आहे पायरा कसं असणार आहे?
बकासूर का नाही, बकासूर नियोजन स्वतः मामा करतात.
हा, बकासूरचं नाही.
आपलं लखन आहे, आपलं पक्षा म्हणून एक बैल पळतोय, घरचे बैल आहेत, जयबाई सर्जाया असतात गाड्या, असं काय नाही.
हा हम्म हम्म पण
हा खेळ आहे ना नशिबाचा आहे.
खरंच नशिबात आहे बरं का.
म्हणजे गट मी चाचन काढला, फायनलला गाडी मला हाणाय आली, पण मला दोन गाड्या असल्या म्हणून पर्सनला सांगितलं, पाऊस पडला, अशक्य होतं मैदान होणं.
हम्म हम्म हम्म
पेडगावकरांनी घेऊन धावलं, पर्सन औंध मधून आला माघारी, एक नंबर केला.
हम्म हम्म
मग तो देवच आहे खरंच.
ना बाक्याच्या गाडीवर बसणं आणि म्हणजे सगळ्यात प्रशांत ड्रायव्हर तुम्हाला एक सांगू का, आज तुम्ही फायनलला गाडी आणली ना, तुम्ही हिंदकेसरी झाला. हिंदकेसरी म्हणजे तुम्ही अनेक वेळा हिंदकेसरी झाला असेल, मला वाटतंय गेल्या वर्षी पेडगावला झालता.
गेल्या वर्षी बालमान सरदारवर आपण एक केला होता इथं.
हा,
गेल्या वर्षी बकासुरन बालमा होती, विठ्ठल नानांनी एक नंबर केला होता.
आपण आज तुम्ही केला ना डबल, तुम्ही एक नंबर आदतला आदत पण झालं तर ही हिंदकेसरीच झालं मैदान.
हो हो, हिंद केसरी
बकासूरला उगाच देव म्हणत नाही तो, देव हे सगळ्यासाठी असतो.
हम्म बर.
आणि त्यांनी चान्स सगळ्याला दिला. काल चाचाने एक केला, आज पर्सन एक केला.
छोटा ड्रायव्हर, आता तुम्ही गाडी आणताय. काल मला वाटतं 3 फेरा पळाला बकासूर, आज 2 फेरा म्हणजे 5 फेरा, 6व्या फेराला तुम्ही आणला. काय वाटत होते बैल हाणता?
महत्वाचं म्हणजे काल तो तिन्ही फेर उजवीनं पळाला, आज तिन्ही फेर डावीनं बैल पळाला, म्हणजे दोन्ही खांदी बैल पळाला.
हा, म्हणजे महत्वाची गोष्ट आहे बघा.
अशी बैल क्वचित असतात.
काय होतं, एखादं मशीन जर बंद पडेल, काल 24 तास चालून आज जर
हम्म
हा,
24 तास चालायचं म्हणलं तर मशीन शेवटच्या टप्प्याला बंद पडेल, पण ती मशीनपेक्षा अधिक यंत्रणा आहे, ती बंदच पडू शकत नाही.
हम्म बर. बघा मित्रांनो, महत्वाची गोष्ट ड्रायव्हरच्या अनुभवातून.
न थांबणार मशीन आहे, थांबणारच नाही बैलगाडी क्षेत्रात असं मशीन म्हणायचं.
काय आहे अजून ह्या मैदानाविषयी, मोऱ्यांविषयी काय सांगचाल?
ह्या मैदानात म्हणजे पेडगावकरांनी निसर्गाची देणगी आहे ही थोडक्यात.
हा
एवढ्या गाड्या आणि एवढं गट कुठं शक्यच नाही, पण निसर्गाची बी साथ पेडगावकरांनी आहे का तर आहेच.
बर बरं, आता छोटा ड्रायव्हर तुम्ही बघा, मोरेंनी जे बोललं ते करून दाखवलं की बाबा 7ला मी पहिला गट खाली लावणार आणि लावला त्यांनी.
पहिली गोष्ट, हे मैदान पैसे कमासाठी घेत नाहीत, त्यामुळे त्यांना निसर्ग बी साथ
हा. देतोय.
साथ देतो महत्वाचं.
देतोच.
आणि गाडी बैलगाडी मालकांसाठी मैदान आहे.
हे मैदान सर्वसामान्यांसाठी आहे. इथं बारका मोठा कोण बघितला जात निकाला निकाल दिला जातो.
नाही.
खालून गाड्या बी व्यवस्थित सुटतात, वरती निकाल ही निकालावर देतात, म्हणजे इथं कोणावर अन्याय होत नाही.
बर, तर मित्रांनो बघा,
त्यामुळे इथं गाड्या बी बघा बाहेर गावातून आल्यात, एमपीतून आल्यात, एमपीतून आल्यात, नाशिकवरून आल्यात, संभाजीनगरवरून आल्यात, लांब लांबून येऊन बी काय काय निकट काढल्यात.
आज 40 गावावरनं काय काय गाडी आली त्या.
मला वाटतं संभाजीनगरच्या 2-3 गाड्या बी आज फायनल राहिल्यात,
बघा, संभाजीनगरच्या काल पण राहिलेल्या, आज पण राहिल्या.
आज पण राहिलं.
बरं, आता कालचे जे लखन बकासूर पळाला, ती कशी वाटली गाडी? लोकांना वाटत होतं की डावीचा फिट बैल आणि उजवीचा फिट बैल, म्हणजे डावीचा बैल काय सांगता?
नाही नाही, असं नाही हो. आता बकासूरचं मला वाटतंय सगळ्यात जास्त एक नंबर असतील, हे मोबाईल शेट बी सांगू शकत नाही,
हो, त्यांना माहित नाही बाबा कुठं कुठे केला, ती ध्यानात पण राहत नाही.
किती ध्यानात बी राहत नाही.
म्हणजे बैल पळायला लागला तर छोटा ड्रायव्हर एखाद्या माणसाचं नशीब बदलतं. तुम्ही किती दिवसापासून मोहिलला बघताय?
आता जसा बकासूर लहान होता का तेव्हापासून
म्हणजे बकासूर सुरुवातीचा काळ मोहिलचा बघितला का तुम्ही?
बघितलं बघितलं.
काय होते?
ते आमच्या पुणे भागात बैल पळायचं, बोर भागात त्यांच्या घरची गाडी असायची सोन्या आणि बकासूर आणि घरचा ड्रायव्हर वैभव.
हा हा, त्यांना नाव ठेवते लोक, ही बैल आहे म्हणायचं, ह्या संकुट पळू, हे जरसा आहे, कुठं पळणार हे असं
आज 30-40% जर्शी बैल अड्ड्यात पळायला लागलेत.
बकासूरमुळं. आज म्हणजे थोडक्यात जी बैल बघा, जी बैल लोक ही करत होती त्या त्या बैलांना म्हणजे थोडक्यात ते कुठं कत्तलखान्याला वगैरे जात होती, पण आज ती बैल एक नंबर मध्ये पळते ती.
बकासूर उगाच त्याला देव म्हणत नाही तो, मग त्यांनी सगळ्याला नियम न्याय सारखा दिलाय. जर्शांना बी त्यांनी आज मार्केटला आणले.
दर्शनांना मार्केटमध्ये आणलं,
जे पहिलं जरसा बैल गैला झाला की माणूस कत्तलखान्यात द्यायचा किंवा सोडून द्यायची किंवा
थोडक्यात त्याचं राग रागच करत होती, पण आज त्याची हा घेतात म्हणजे शिकवतात.
रागराग करतो. आज तो जरसा आवडीने वापरतात, कारण आज गट क्रमांक 9 मध्ये तास क्रमांक 8 वरती एक बकासूर नावाचा काळा जरसा पळाला आणि 9 वरती बावधनचा लक्ष्या आणि विट्या चेंडू पळाला, त्या गाडीला त्या जरशाने सामना केला.
हा बघा मित्रांनो, सगळ्यात महत्वाची गोष्ट बाक्या किंग आहे आणि बाक्याचं मला वाटतंय बाक्याचं रेकॉर्ड, बाक्याचं मॉडेल.
म्हणजे आम्ही गाड्या हाणतो म्हणून नाही, तर आज त्या बैलाचा फॅन फॉलोअर एवढा आहे की ज्यांच्या घरी शिर्डी बघा नाही ती पण लावी बघतात.
हा हा, महत्वाची गोष्ट म्हणजे ते बकासूरमुळं आणि काय काय लोकांनी बैल घेतली बरं का बकासूरमुळं,
घेतली 100% घेतली, फॅन फॉलो झालं त्याचं नाही का. आणि शरीर क्षेत्राकडे माणसं बकासूरकडे बघून लई जास्त आल्यात. उदाहरणार्थ आपलं सर, आज सर बकासूरकडे बघून आल्यात.
म्हणजे निंबाळकर सर.
सरांनी एक बैल घेतली दोन, त्यांना बी लाभली.
हा हा,
आज त्यांचा बैल बी दोन्ही खाली आतून पळत असला तरी वेगाचा शेवट म्हणतात ना, तो बी खरं खरं वेगाचा शेवट आहेच.
पण जेव्हा जेव्हा बकासूर आणि सर्जा असेल तेव्हा पाऊस येतोय, काय विषय आहे?
त्यांचं प्रेम आहे हो. शेवटी एका जोट्यात पडलेली बैल आहेत ती.
हा.
मग ते उदाहरण म्हणायचं म्हणलं गेलं तर बकासुरन सर जेव्हा जेव्हा गाडी पळली का तेव्हा ती गाडी फायनलला आहेच.
हा. राहिली. छोटा ड्रायव्हर, आता तुम्ही बोलला सर्जा आणि बकासूर ही एकत्र पळावं, अजून पण फॅन लोकांची इच्छा आहे बरं का, होईल का वाटतंय का तुम्हाला होईल?
100% होईल.
हम्म.
काय असं काय विषय, दोन्ही मालकांची सहमती, कुठं कॉम्प्रोमाइज केलं काय असं दोघांचं 100% होऊन जाईल आणि पळावी.
हम्म. हम्म. ती खरंच म्हणजे ती बघायसारखी जोडी पळती.
कसं असतं आता बकासुरन मथुर शर्यत झाली, आज सगळ्या चाहत्यांचं म्हणजे म्हणणं आहे की एकत्र पळावेत, ती बैल बी आली एकत्र नाही का, अड्ड्यात आली एकत्र 100% त्यांचा पायरा झाला एक अड्डा, ते बी बैल आता पावसामुळे अड्डा कमी येतं, पण ती बी गाडी 100% पळेल.
हम्म.
फॅन फॉलोअरचं म्हणणं होतं लखन बकासूर पळावा, ती बी गाडी पळाली.
म्हणजे क्षेत्र जोडत फॅन फॉलोइंगच्या विचार करून मालक पण आता विचार करायला लागले.
मालक विचार करायला लागलेत ना, का बकासूर त्यांना जी पाहिजे नाही ती दिलं. आज ती बी बैल पळवतात म्हणजे ती फॅन फॉलोअरसाठीच पळवतात. काल एक नंबर करून आज बैल पळवलं म्हणजे बी काय फॅन फॉलोअरमुळेच पळवला.
फॅन फॉलोइंग बर, एक नंबर झाला, 9 वेळा हिंद केसरी झाला बकासूर.
9 8 8 9 वेळा झाला, पण सगळे
काल 8 झालं, आज 9 म्हणजे आजचं 9, पण आज हा एक नंबर, हो एक नंबर, एक नंबर.
एक नंबरच ना, सगळं एक नंबर, असं 2-3 नंबर करून नाही, सगळं एक नंबर.
तर बघा मित्रांनो, बघा आता छोटा ड्रायव्हर होतं, तुम्हाला पण पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा, बकासूरला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा, सर्जाला पण तुमच्या बकासूर आपलं शुभेच्छा. धन्यवाद.